राज्यातील सर्व शिक्षकांसाठी मोठी आणि धक्कादायक बातमी ही समोर आली आहे. आता विद्यार्थ्यांना शिक्षा दिली तर थेट गुन्हा दाखल होणार. राज्य सरकारचा कडक आदेश आत्ताच हा जारी झाला आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षितता वाढवण्यासाठी राज्य सरकारने शिक्षण हक्क कायदा 2009 अंतर्गत अत्यंत कठोर नियम हे लागू केले आहेत. हा आदेश शिक्षक, मुख्याध्यापक आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही लागू असणार आहे. या नव्या शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षा देणे पूर्णपणे बंद केले आहे. तसंच मारहाण, मानसिक छळ, अपमान, टोमणे, शिवीगाळ करणे यावर सक्त मनाई केली आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीती, न्यूनगंड निर्माण होईल असे वर्तन करणे हा गुन्हा ठरणार आहे. जात, धर्म, लिंग, भाषा, अपंगत्व, आर्थिक स्थिती यावर भेदभाव केल्यास कारवाई होणार आहे. हा नियम शिक्षक, मुख्याध्यापक, कंत्राटी व तात्पुरते कर्मचारी, खाजगी आणि सरकारी शाळा या सर्वांनाच लागू असणार आहे. सरकारने या आदेशामध्ये शिक्षण हक्क कायदा 2009 मधील कलम 17 पुन्हा स्पष्ट केला आहे. यानुसार कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षा देण्याचा अधिकार कोणालाही नाही. या निर्णयामुळे शाळांमध्ये सुरक्षित वातावरण तयार होणार आहे. तसंच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास सुद्धा वाढणार. शिक्षण पद्धती अधिक मानवी आणि संवेदनशील होणार आहे. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे की शिक्षा नव्हे तर समजूत आणि सन्मान होणार. ही बातमी सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या सरकारी अपडेट्ससाठी आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत ही बातमी घेऊन आलेलो आहे.